नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून.
घेऊन पिचकारी रंग खेळायला आला रे नंदलाला. घेऊन पिचकारी रंग खेळायला आला रे नंदलाला. गाली गुलाल तुझ्या चोळायला आला रे नंदलाला. गाली गुलाल तुझ्या चोळायला आला रे नंदलाला. कुठ कुठ लपशील वृंदावनिया, कुठ कुठ लपशील तू वृंदावनिया, तुझ्या रंगात रंग घोळायला आला रे नंदलाला. तुझ्या रंगात रंग घोळायला आला रे नंदलाला. घेऊन पिचकारी रंग खेळायला आला रे नंदलाला. घेऊन पिचकारी रंग खेळायला आला रे नंदलाला. तुला करील तो गरंग बिरंगी, तुला करील तो गरंग बिरंगी, तुझ्या रूपावर भाळायला आला रे नंदलाला. तुझ्या रूपावर भाळायला आला रे नंदलाला. घेऊन पिचकारी रंग खेळायला आला रे नंदलाला. घेऊन पिचकारी रंग खेळायला आला रे नंदलाला. भाव फुलांची ही गुंफून माला, भाव फुलांची ही गुंफून माला, तुझ्या वेणीत गजरा माळायला आला रे नंदलाला. तुझ्या वेणीत गजरा माळायला आला ग नंदलाला. घेऊन पिचकारी रंग खेळायला आला ग नंदलाला. झालाय धुंद हा राधेचा कान्हा, झालाय धुंद हा राधेचा कान्हा, साऱ्या गोकुळी आनंद उधळायला आला रे नंदलाला. साऱ्या गोकुळी आनंद उधळायला आला रे नंदलाला. घेऊन पिचकारी रंग खेळायला आला रे नंदलाला. घेऊन पिचकारी रंग खेळायला आला रे नंदलाला. धन्यवाद आणि असाच सपोर्ट राहू द्या सर्वांचा. अरे कान्हा कृष्ण मुरारी, नको अडवू तू गिरिधारी. सांज ढळली रे मला जाऊ दे घरी. सांज ढळली रे मला जाऊ दे घरी. उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी. उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी. उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी. डोईवर बाई माझ्या गोरसाचा माठ. डोईवर बाई माझ्या गोरसाचा माठ. चढता चढता दुखतिया पाठ. वाट अडवूनी खोडियाने काढली. वाट अडवूनी खोडियाने काढली. नको अडवू तू गिरिधारी. सांज ढळली रे जाऊ दे घरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी.
मम्मी, माझे दोन चार बोट पाहिलं किती लाल लाल झाले.
बघू दे.
सुजले पाहिलं.
कशाने?
किती तिखट होता भात, खाला खाला नाही, बोटाला किती तिखट लागलं.
हात धुवून टाक.
धुतले बरोबर.
जा ते पाठ कर.
तर खायला.
ते शब्द दिलेले पाठ कर.
खाऊन.
गाणं म्हण गं एक.
खाऊन.
म्हण गाणं. कोणतं म्हणशील?
लिंबाच्या खाली.
छान म्हण, तू तडी नको बोलू.
लिंबाच्या खाली. डिलीट कर पहिले, डिलीट कर.
लाईव्ह सुरू आहे, लाईव्ह.
डिलीट कर.
बस बस बस, माझ्याजवळ बस ना.
तू म्हणजे नमस्कार.
हो हो, नमस्कार नाही म्हणा लागत ग, नुसतंच गाणं म्हण.
लिंबाच्या खाली माझी माऊली, लिंबाच्या खाली माझी माऊली, येता जातानी मी तिला पाहिली, शांत होती बसली, ध्यानात दिसली ग.
मोठ्यानं, मोठ्यानं.
त्या साईला पाहुनी हसले मी, त्या बाबाला पाहुनी हसले मी, त्या साईला पाहुनी हसले मी, त्या बाबाला पाहुनी.
कशी होती ग सुरुवात?
लिंबाच्या खाली.
हम्म, लिंबाच्या खाली
माझी माऊली, लिंबाच्या खाली माझी माऊली,
जाता येताना मी तिला पाहिली, शांत होती बसली, ध्यानात दिसली ग. त्या साईला पाहुनी हसले मी, त्या बाबाला पाहुनी हसले मी, त्या साईला पाहुनी. लिंबाच्या खाली
माझी माऊली, लिंबाच्या खाली माझी माऊली,
जाता येताना मी तिला पाहिली,
शांत होती बसली, ध्यानात दिसली ग. त्या साईला पाहुनी
हसले मी, त्या
बाबाला पाहुनी
हसले मी, त्या साईला पाहुनी. ओम साईराम.
पंढरीनाथ भगवान की जय.
जय.
मम्मी, ते एक होतं ना, अं, कोणतं होतं? एक होतं ना मम्मी, ते स्लॅबवर म्हटलं होतं मी.
कुठलं ग?
अगं ते अं,
रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे, रंग बरसे.
का का?
अग थांब थांब पोरी, अशी जाऊ नको दोरी, जरा इकडे येशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का?
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला रंग उधळू चला, रास खेळू चला रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले, गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैंजण थर थरले. कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, नव्या नवतीचा शृंगार केला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. Thank you. होळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
कान्हा रे कान्हा रे काढू नकोस खोड नकोस खोड, पदर माझा सोड कृष्णा पदर माझा सोड, पदर माझा सोड कान्हा पदर माझा सोड. कान्हा रे कान्हा काढू नकोस खोड नकोस खोड, पदर माझा सोड पदर माझा सोड, पदर माझा सोड कान्हा पदर माझा सोड. येता जाता यमुनेवरती छळशी मला छळशी मला, लाज कशी नाही रे नंदाच्या मुला. येता जाता यमुनेवरती छळशी मला छळशी मला, लाज कशी नाही रे नंदाच्या मुला. यमुनेच्या काठी नको लागू पाठी, नको घागर फोडू माझी दुसऱ्याची फोड. कान्हा रे कान्हा काढू नकोस खोड. खूप दिवसांनी लाईव्ह सुरू केली ताई. हो, खूप दिवसांनी म्हणजे खूप दिवसांनी केली. सहज केली, करून बघितली करता येते का म्हणून. सवंगड्याचा मेळ घालून आलास तू.